आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी आहे महाविकास आघाडीबाबत. मविआच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती आता सूत्रांनी दिली. केवळ तीस ते पस्तीस जागांवर चर्चा बाकी असल्याचं समजतंय. म्हणजे महायुतीच्या पुढे महा महाविकास आघाडीनं जागा वाटपाबाबत आघाडी घेतल्याचं दिसतंय. उरलेल्या जागांवर एकमत झाल्याची सूत्रांची माहिती आहे. ज्या जागांवर तिढा आहे त्या जागांवर तिन्ही पक्षांकडून आता एकत्रित सर्वे केला जाणार आहे. तसंच काही जागांची अदलाबदल देखील होणार आहे.
तिढा म्हणता असं काही नाही, पंधरा टक्के जागा अशा आम्ही थोड्या बाजूला ठेवल्या आहेत की ज्या पंधरा टक्के जागेवर आम्ही परत बसून त्याच्या बाबतीत तिन्ही पक्षाचे वरिष्ठ मंडळी बसून योग्य तो निर्णय घेतील, जेणेकरून आमच्या ज्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्ती जागा आल्या पाहिजे आणि ज्या पक्षाचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे अशाच पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी तिन्ही पक्ष एकत्रपणे निर्णय घेतो आहे.